निर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रथमतः अभिवादन करतो. व्यासपीठ मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री हरबत सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सन्माननीय श्री पितळे सर, उपस्थित सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि हा महामानव, महामानव म्हणजे महान असा मानव, असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लेखाजोखा आपण या कार्यक्रमातून सर्वांनीच सांगितलं. परंतु शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं खणकावून सांगणारे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या चार वर्षापूर्वी आपल्याकडे एक कोरोना आला होता आणि त्या कोरोनामध्ये अनटचेबल, अनटचेबल म्हणजे एकमेकांना हात लावायचा नाही, एकमेकांच्या जवळ जायचं नाही, ही संकल्पना प्रत्येकाच्या मनात भरली होती आणि तीच संकल्पना गेल्या पिढ्यान पिढ्या हा समाज उपभोगतोय. ही खंत मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या होती की तीन वर्षे आपण सहन करू शकत नाही, मग ह्या समाजाला पिढ्यान पिढ्या का सहन केलं, कसं सहन केलं हे त्या समाजाला माहित आहे आणि त्या समाजाचं दुःख ओळखण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महामानव असं म्हटलं जातं. आणि तीन वर्ष सुद्धा सहन करून न शकणारी आपण म्हणून पुढं चालून तसाच पिढ्यानपिढ्या दुःख सहन करीत आलेला समाज आणि त्या समाजानंतर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा चौदाव्या रत्नाचा जन्म झाला आणि चौदावे रत्न म्हणून त्यांना ओळखल्या जातं. आणि हळूहळू त्यांची बुद्धी कौशल्य, बुद्धी चातुर्य एवढं महान होतं की त्यांनी हळूहळू शाळेमध्ये शिक्षण घेत असताना, आता तुम्हाला पूर्ण डिटेल मी सांगणार नाही, थोडक्यात सांगतो, कारण शिक्षण घेत असताना त्यांना जी वागणूक मिळाली, अस्पृश्यता मिळाली, बसण्याचं काम नाही मिळालं, घरामध्ये दिवा नाही मिळाला, म्हणून रस्त्यावरच्या खांबावरच्या दिवाखाली बसून अभ्यास करण्याची लकब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये होती. ते चातुर्य आणि कौशल्य हे पुढे चालून सयाजीराव गायकवाड आणि शाहू महाराजांनी ओळखलं आणि ते ओळखल्याच्या नंतर कुठेतरी भारत स्वतंत्र व्हावा आणि या भारताची दिशा एक प्रामुख्यानं एक आपल्याला ज्या दिशेनं असतं ती दिशा ठरवण्याचं काम आपल्याला करायचं, हे सर्व राजकारणी तत्वांनी घेतलं. म्हणून या भारत देशाला आपल्या भविष्यामध्ये पुढे पुढे न्यायचं आहे हे आखण्यासाठी देशाकडे एक सार्वभौमत्व संविधानिक असावं लागतं आणि ते संविधान निर्माण करण्यासाठी आणि शिक्षण घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती पुरवण्याचं काम या दोन राजांनी केलं.
म्हणून त्या राजांना एक आदर्श राजा असं म्हटलं जातं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी पाठवलं आणि त्या शिक्षण घेत असताना तिथीलच एका विद्यार्थ्यांना त्यांचा आदर्श घेतला आणि आदर्श घेऊन त्याच तोच बराक ओबामा त्या अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला आणि त्याच राष्ट्राध्यक्षांना त्या कोलंबियाच्या विद्या विद्यापीठासमोर द एक स्टॅच्यू उभारला आणि त्याच्यावरती लिहिलं the symbol of knowledge. The symbol of knowledge म्हणजे वर्ल्ड जगाचा नॉलेज देणारा डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून आज आपल्या भारतामध्ये जन्माला आले ते आपलं भाग्य म्हणावं लागेल, कारण त्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, माणूस म्हणून माणूस जगण्याचा अधिकार दिला, समता दिली, स्वातंत्र्य दिलं, कर्तव्य दिली. म्हणून आपण दररोज म्हणत असतो कॉन्स्टिट्यूशन, त्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये ते संविधानाची एक उद्देश उद्देशिका आहे, उद्देशपत्रिका आहे. म्हणून जगण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार, शिकण्याचा अधिकार या महामानवामुळे मिळाला. वर्ग सातवीतल्या शिक्षकांनी एका मुलाला प्रश्न विचारला, देव म्हणजे काय रे, एका शब्दात सांग रे. देव म्हणजे काय रे, एका शब्दात सांग रे. राजा म्हणजे काय रे, एका शब्दात सांग रे. स्वाभिमान ज्ञान बुद्धिमान म्हणजे काय रे, एका शब्दात सांग रे. आणि त्या मुलांना उत्तर दिलं की देव म्हणजे मायर, देव म्हणजे मायर आणि राजा म्हणजे शिवराय, राजा म्हणजे शिवराय. आणि ज्ञान बुद्धिमान स्वाभिमान म्हणजे काय र, तर त्यांना भीमराय लिहिलं, त्यांना भीमराय लिहिलं. मग अशा या ज्ञानाच्या राजाच्या, ज्या राजाचा आदर्श या भारतभूमीवरती, अखंड भारतभूमीवरती राहिला, त्या राजांच्या नगरीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. आणि त्या नगरीमध्ये अशा महामानवांचा जन्म होऊन त्या महामानवांनी आपल्याला एक आगळी वेगळी शिकवण दिलेली आहे. म्हणून शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाहिलं, यांच्या प्रतिमेकडे पाहिलं तर आपल्याला शिक्षणाची भूक लागली पाहिजे असं वाटलं पाहिजे, कारण त्या व्यक्तीने तळागाळातून येऊन या राष्ट्राच्या निर्मितीसाठी, या देशाच्या निर्मितीसाठी आपले अहोरात्र झटून आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. म्हणून ज्ञान ज्ञान हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे तुम्ही जर शिकलात तर तुम्हाला समजेल आणि तुम्हाला समजलं तर तुम्ही या समाजात चांगल्या प्रकारे वावरू शकाल आणि चांगल्या प्रकारे वावरलात तर तुम्हाला तुमचं जे उद्दिष्ट आहे ते साध्य झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, माझी विनंती आहे की आपण, तुम्हाला सर्व सुखसुविधा आहेत, त्या सुखसुविधा त्यांना नव्हत्या तरीही त्यांनी शिक्षण घेतलं. म्हणून तुम्हाला एवढ्या सुविधा असूनही तुम्ही जर हलगर्जीपणा करत असाल तर ते योग्य नाही. म्हणून शिक्षण आपण घेतलंच पाहिजे आणि शिक्षणामुळे आपल्याला एक चांगल्या प्रकारे समज येते. तेवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.